IB7 news, आवाज नव्या युगाची.
जुते मारो आंदोलन. गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रतिमेला जुते मारो आंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल संसदेत बेताव्य वक्तव्य करणाऱ्या अमित शहाला मलकापूर येथे झाले जोडा मारो आंदोलन. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन संपन्न. भारतीय संसदेत संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत बेताल व वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याविरुद्ध मलकापूर येथे तीव्र पडसाद उमटले. मलकापूर येथे वंचित बहुजन आघाडी व आंबेडकरवादी जनतेच्या वतीने निषेध करून जोडामारो आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलनाची सुरुवात स्थानिक रेल्वे स्टेशनजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासह महिलांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. आंदोलनाचे नेतृत्व वंचितचे जिल्हा बुलढाणा सचिव आतिशभाई खराडे तथा तालुका नेते अजयभाऊ सावळे, तालुका अध्यक्ष सुशीलभाऊ मोरे यांनी केले. यावेळी देशाचे महामहिम राष्ट्रपती यांना उपविभागीय अधिकारी मलकापूर यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. याच्यात मागणी केली की या अवमानाच्या संदर्भात भारतीय संसदेत आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर असे नाव घ्यायची फॅशन झाली आहे. एवढे वेळा देवाचे नाव घेतले असते तर स्वर्ग मिळाला असते, असे अवमानात्मक वक्तव्य केल्यामुळे भारतीय जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे भारतीय जनतेच्या भावनांचा गंभीरपूर्ण विचार करून आपल्या अधीनस्थ असलेल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी करण्यात आली. या दरम्यान उपविभागीय अधिकारी कार्यालयाजवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के सम्मान में आंबेडकरवादी आए मैदान में, आंबेडकर फैशन नहीं, इस देश का फैशन है, अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह राजीनामा दो अशा घोषणा यावेळी करण्यात आल्या व अमित शहा यांच्या प्रतिमेला, फोटोला जोडे मारण्यात आले. तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. या आंदोलनात भारतीय बौद्ध महासभा जिल्हाध्यक्ष यशस्वले, वंचित जिल्हा नेते भाऊराव उमाळे, बाळासाहेब दामोदर, रेखाताई नितोने यांच्यासह भीमराव नितोने, डॉक्टर जमीरुद्दीन, राजूभाऊ शेगोकार, कुसुम तायडे, दीपमाला इंगळे, सुमन सोनोने, M. O. Sarkate, Ganesh Sawale, सम्राट उमाळे, याशीन कुरेशी, अमोल भगत यांच्यासह शेकडो आंबेडकरवादी उपस्थित होते. IB7 न्यूजसाठी रतन डोंगर दिवे, मलकापूर.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के सम्मान में, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के सम्मान में. कल भी आंबेडकर, आज भी आंबेडकर. कल भी आंबेडकर, आज भी आंबेडकर. देश का भविष्य आंबेडकर.
IB7 news, आवाज नव्या युगाची.